कृष्णा कृष्णावर बसला नंदू. ए अरे उतर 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 ना त्या उतर, लहान आहे ते येड्या. तिकडे बा आमचे गुरं कृष्णाची माय मागं मागं करून पाहिली. कृष्णाच्या अवकाळात या मायल कशी केलेली जमत नाही, त्यामुळे मागं मागं करून पाहिली. इकडं बा लय गरीब गोर आहे आमचं गाईस. दुसरं ते दुसरं गोर आहे ते समोरचं, त्या भांड्या गोऱ्यासोबत चालाले. त्याच्यावर जर बसलं कोणी ते घेऊन डाय वापरते एवढं की एखाद्या पाटात पाडायचं. ते पहा आलेलं आहे आमचा कृष्णा. तर चला आता गुरं घेऊन जातो आमच्या कोठ्यावरती. आता किती भारी झाला आहे गाईस आमचे कृष्णा शेठ. इकडे आपले गुरं. आता आम्ही चाललो आमची गुरं घेऊन कोठ्यावरती. इकडे गँग पहा आमची, मागं कृष्णा धरून आणाले तर नंदू आणि राज क्रिकेट खेळून आलो आम्ही. तर आमची गुरं पहा आता कोठ्यावरती कोंडायची, जेवण करून डबल घेऊन डबल वापिस यायचं. हे पहा कृष्णा कसा यायला पहा. कृष्णा बोलते किती गरीब गोर आहे पहा. मस्त दोघं त्याच्यावर खांद्यावर हात टाकून मस्त तिघं भाऊ यायले. हे पहा, हे पहा आमचा जॉनी.
हे आमचा Johnny, Johnny doctor, Johnny doctor.
तर चला आपले गुरं गेलेले आहेत पुढं.
महिला प्रेग्नेंट.
गुरं घेऊन जात आहे मी आता आपल्या बडका आपल्या ग्राउंडवरती. सोबत सोबत आम्ही क्रिकेट पण खेळणार आहे. गुरं वळायची सोबत क्रिकेट पण खेळायचं. ही मजा गावाकडची अलगच असते मित्रांनो. सुट्ट्या लागलेल्या आहेत आम्हाला आणि त्या सुट्ट्यातली कामं आहेत ही सगळी. तर चला आता गुरं घेऊन जातो. किती मस्त खतरनाक रस्ता आहे बघा. पलीकडे ही आमची बाग आहे, हे आमचं वावर आहे. तर गुरं घेऊन जात आहे आम्ही पडकामध्ये. कृष्णा हा आमचा कृष्णा आहे, कृष्णा आमचा. तर चला मग आता घेऊन जातो गुरं आम्ही. तर आता आम्ही सोडलेले ढोरं. इकडं बा आमची सगळी गँग ह्या ढोऱ्यामागं. का राजगवळी का म्हणतोस, क्रिकेट खेळायला का मग? तर गाईज आज आहे ना ढोरासोबत सोबत आम्हाला क्रिकेट पण खेळायचे. आज तिकडे ग्राउंडकडे आम्ही घेऊन जात आहेत गुरं आणि त्याच्यासोबत सोबत क्रिकेट पण खेळणार आहे आम्ही. तर आपले गुरं आपले बघा कृष्णा मस्त लगे बकासूरसोबत भांडण करत आहे. ते बघा समोर तो कृष्णा आहे आणि हा कृष्णा आणि तो पलीकडं भांडगोर आहे, त्याचं नाव आहे बकासूर गाईस. तर तिकडं मसडी पण आहेत आपल्या पलीकडे आहेत. बघा कशा कुस्त्या टेकलेल्या आहेत त्यांच्या. अच्छा झंगळम चकळम झंगळम चकळम. कृष्णा बोलते ओपन खोलते. तर चला मग काय आता आम्ही ना गुरु घेऊन जात आहे तिकडं पडकाकडं.